शेतात गेलेल्या सुनंदा पांडुरंग पाटील यांना आपल्या चपलेमुळं जीव गमवावा लागला. या विचित्र प्रकारानं एकच खळबळ उडाली आहे. ही घटना काल सायंकाळी 5:30च्या दरम्यान घडली. पुतण्या सूरज पाटील यांनी शिराळा पोलिसात माहिती दिली. शिराळा पोलीस ठाणे व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: सुनंदा लक्ष्मी पाटील, नंदा पाटील, शांताबाई पाटील यांच्यासोबत मोरणा नदीकाठी भांगलणीस गेल्या होत्या. सायंकाळी विजांच्या कडकडाटासह गाराचा पाऊस सुरू झाला. सुनंदा घरी निघाल्या. सुनंदा इतर महिलांसोबत शेतीपासून 15 ते 20 फूट आल्या. घाईत निघताना चप्पल राहिल्याचं लक्षात आलं. त्या आणण्यासाठी परत गेल्या. चप्पल हातात घेऊन परत फिरल्या असताना अंगावर वीज पडली. सुनंदा यांच्या अंगावर विजेचा लोळ कोसळल्यानं महिलांचा भीतीनं थरकाप उडाला. अंगावर वीज पडून त्या जागीच ठार झाल्या. सोबतच महिलांनी ओरडा केला असता शेतकऱ्यांनी धाव घेतली. सुनंदा यांच्या मागे मुलगा आहे, तो मुंबई इथं नोकरीस आहे. पुढील महिन्यात यात्रा असल्यानं तो येणार होता. मात्र नियतीनं त्याला यात्रेऐवजी आईच्या अंत्ययात्रेलाच यावं लागलंय. या घटनेनं परिसरात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त होतीये.